राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
MSRDCचा दावोसमध्ये डंका, अनेक कंपन्यांशी 3.5 लाख कोटीचे 11 गुंतवणूक करार. मुंबई महानगरपालिका प्रदेश विकास प्राधिकरणाने MSRDC दावोसमध्ये आयोजित वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये EWF 40 अब्ज डॉलरचे म्हणजे सुमारे 3.5 लाख कोटीचे 11 महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केले आहेत. नाशिक जिल्ह्यातील यंदा 100% पेरा पूर्ण. गेल्या वर्षी दुष्काळातील परिस्थितीमुळे रब्बी हंगामातील पेरणी क्षेत्र घटले होते. यंदा समाधानकारक पावसामुळे या पुन्हा वाढ झाल्याचे चित्र आहे. एसटीची 15% भाडेवाढ अधिकृत घोषणेची प्रतीक्षा. नव्या वर्षात एसटीचा प्रवास मागण्याची चिन्हे आहेत. नुकत्याच झालेल्या राज्य परिवहन प्राधिकरणाच्या STA बैठकीत 14.95% तिकीट दरवाढीला मंजुरी मिळाली असून त्या संदर्भातील अधिकृत घोषणा लवकरच करण्यात येणार आहे. रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीबाबत निर्णय झालेला असला तरी त्याबाबत स्पष्टपणे सांगण्यात आलेले नाही. लातूरमधील पीक विमा घोटाळ्यात परळीतून खतपाणी. पीक विम्याची रक्कम लाटण्यासाठी सर्वाधिक बोगस अर्ज आढळलेल्या बीड जिल्ह्यातील परळीतून अन्य जिल्ह्यातही बोगस अर्ज दाखल झाल्याचे उघड झाले आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. मुंबई जयपूरमध्ये ईडीचे छापे, स्टोरेज गैरव्यवहार प्रकरणी 13 ठिकाणी शोध मोहीम, विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखलचा तपास. गडचिरोलीत वृत्तपत्र विक्रेत्यांचे राज्य अधिवेशन, राज्यातून वृत्तपत्र विक्रेते पदाधिकाऱ्यांची उपस्थित. Maharashtra राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन 26-27 जानेवारी रोजी गडचिरोलीतील संस्कृती सांस्कृतिक सभागृह येथे होणार अशी माहिती संघटनेचे सरचिटणीस विकास सूर्यवंशी यांनी दिली. PM किसानची रक्कम 10,000 पर्यंत वाढविण्याची मागणी. सरकारने PM किसानच्या निधीत वाढ करण्याची मागणी मागील 2 वर्षापासून केली जात आहे. आताही अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर PM किसानचा निधी 10,000 करण्याची मागणी काही शेतकरी नेते आणि उद्योगांनी लावून धरली आहे. 3 महिन्यात 1085 कोटी सायबर फसवणूक, 119 कोटी रुपये वाचवण्यात Maharashtra सायबर विभागाला यश आले आहे. गेल्या 3 महिन्यात 64,201 सायबर फसवणुकीच्या तक्रारी नोंदविण्यात आल्या आहेत. विधानसभेच्या यशानंतर ग्रामसभा ते महानगरपालिका लक्ष, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्धार. बाळासाहेबांचे विचार सोडण्याची अवस्था सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी जाहिरी आहे. शिवसेनेचे खरे वरदान कोण यावर जनतेने शिक्कामोर्तब केले आहे. राज्यातील जनतेने उरला सुरला नक्षा विधानसभा निवडणुकीत उतरवला अशा शब्दात शिवसेना शिंदे पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
वक्फ विधेयक आगामी अधिवेशनात, येत्या 2 दिवसात अहवालावर शिक्कामोर्तब. उद्दिष्ट संपले तरी सोयाबीन खरेदी सुरूच राहणार, जिल्ह्यांना मिळणार वाढीव उद्दिष्ट. राज्यात आतापर्यंत जवळपास 7,28,000 टन सोयाबीनची खरेदी झाली आहे. जनतेला आनंद पण विरोधकांना दुःख, मुख्यमंत्र्यांची टीका. दावोसमध्ये विक्रमी गुंतवणुकीची माहिती. दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये Maharashtra तील विक्रमी गुंतवणूक झाली असून यामुळे जवळपास 15.15 लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे. लाडकी बहिणीचे पैसे परत घेण्याचा विचार नाही, अजित पवार यांचे स्पष्टीकरण. यांत्रिक ऊस तोडणीचा वापर करण्याची गरज, शरद पवार यांचा साखर कारखान्यांना सल्ला. शेतकऱ्यांसाठी संशोधनावर भर द्या, राज्यपालांचे कृषी विद्यापीठांना आवाहन. महानगरपालिकेच्या तिजोरीत 58 कोटी जमा, थकबाकीदारांनाही 29 कोटींची दंडमाफी, 60,000 थकबाकीदारांना अभय. लाडकी बहीणसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. साताऱ्यात कर्जमाफीच्या आशेने थकले पीक कर्ज. विधानसभा निवडणुकीत राजकीय पक्षांनी निवडणूक जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केल्याने शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष लागले आहे. कापूस आयात वाढून 12 लाख गाठीवर पोहोचली, निर्यात 7 लाख गाठीच्या दरम्यान स्थिरावली. देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सीआयने 2 लाख गाठीची वाढ केली. यंदाचे उत्पादन 304 लाख गाठी आहे. धुळे नंदुरबारच्या विकासासाठी 564 कोटींची निधी मंजूर. राज्य शासनाकडून जिल्हा वार्षिक आदिवासी घटक 2025 ते 2026 कार्यक्रमाअंतर्गत धुळ्यास 148 कोटी 56 लाख तर नंदुरबारसाठी 415 कोटी 41 लाखाचा नियतत्व निश्चित करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातील खते औषधांच्या 8 दुकानाचे परवाने निलंबित. रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील 1470 खत व औषधी विक्री दुकानदाराची जिल्हा कृषी विभागातर्फे तपासणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना नाफेडच्या संदेशाची प्रतीक्षा. नाफेडच्या खरेदीला 8 दिवस शिल्लक असून अद्याप 7257 शेतकऱ्यांना सोयाबीनची खरेदी व्हायचं आहे. टोमॅटोचा भाव कोसळला, शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षाही मिळतोय कमी भाव. राज्यात तापमान सरासरीपेक्षा जास्त. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानातील चढ उतार कायम. राज्यातील थंडी आजही कमीच होती. सरासरीपेक्षा अद्यापही थंडीचा कडाका कमीच आहे.